नमस्कार, मी Gajanan Vinayakrao Nagpure, Ardour Seeds India private लिमिटेडतर्फे एरिया सेल्स मॅनेजर. आज आपण रावळगाव येथे आहे, तालुका अचलपूर, जिल्हा अमरावती या ठिकाणी आहे. आज आपण बघतोय की उन्हाळ्यामधील विराट नावाच्या व्हेरायटी जी Ardour सीड्सची आहे त्या व्हेरायटीचा रावळगाव येथील प्लॉट आहे. तर आपण दोन तरुण शेतकरी आहेत, त्यांनी आपली व्हेरायटी विराट लावलेली आहे, जी खास उन्हाळ्यातली व्हेरायटी. त्या संदर्भात त्यांचे प्रत्यक्ष अनुभव आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. सर, आपलं नाव आणि
अंकुश विलासराव राऊत, राहणार रावळगाव, तालुका अचलपूर, जिल्हा अमरावती.
आपण किती एकर क्षेत्र लावलं आहे?
दोन एकर.
दोन एकर क्षेत्र आहे.
हो.
बरं, आणि किती झाडं लावली होती रोपं, कोण्या तारखेला लावली होती?
चौदा हजार झाडं लावले होते आणि दहा फेब्रुवारीला लावली होती दोन हजार पंचवीस.
तुम्हाला व्हेरायटी संदर्भात काय अनुभव आहे? जी व्हेरायटी आपली सांगते की मॅक्सिमम सेटिंग तुम्हाला येणार, त्याच्यानंतर जी साईज पकडणार, तर त्या संदर्भात तुमचा काय अनुभव आला आहे किंवा तुमचा काय प्रत्यक्ष अनुभव आहे व्हेरायटी संदर्भात?
हा हा चांगली व्हेरायटी आहे. सेटिंगही भरपूर आहे. तर
सेटिंग म्हणजे एका याला तुम्हाला किती अनुभव आला?
तीन फळं आहे.
तीन फळं आले. आणि ॲव्हरेज साईज काय आहे त्याची?
हा हा. चार ते पाच किलो, दोन किलो तर नाहीच आहे याच्यात.
हां,
चार ते पाच किलोची ॲव्हरेज साईड आहे, तीनपासून वर
अच्छा,
सहा किलोचे दाणे आहेत त्याच्यात.
सहा किलोपर्यंतही आहे.
हां, बरोबर.
पण
शेतकरी बांधवांना आपण बघितलं असणार की आपण कंपनी जी सांगते की डब फळ किंवा कमी व दोन किलोच्या खालचं फळ आहे तर पाच टक्क्यापर्यंतच राहते. तर शेतकऱ्यांनी पण स्वतः अनुभव घेतलेला आहे येथील रावळगाव येथील शेतकऱ्यांनी, आणि त्याला मॅक्सिमम सेटिंग सुद्धा झालेलं आहे. तसंच सर, आपण विराट व्हेरायटी लावण्यासंदर्भात शेतकऱ्यांनी रावळगाव तसंच या अंजनगाव तालुक्यातील शेतकऱ्यांसंदर्भात काय सांगाल त्यांना?
हा, त्यांनी लावायला पाहिजे असं आम्ही सांगू त्यांना की व्हेरायटी चांगली आहे बा.
हां, व्हेरायटी चांगली आहे आणि शेतकऱ्यांनी
हा, तर रोगप्रतिकारशक्ती चांगली आहे. दोन नंबरचा माल कमी निघते.
साईजही लवकर पकडते.
हां आणि सेटिंग चांगली आहे.
हां, सेटिंग चांगली आहे.
आणि विशेष म्हणजे आपण बघितलं की एवढ्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये उन्हाळ्यामध्ये आज बेचाळीस टेम्परेचर आहे, या टेम्परेचरमध्ये सुद्धा ही व्हेरायटी चांगल्या पद्धतीनं तग धरत आहे आणि शेतकऱ्यांना उत्पन्न मिळवून देत आहे. तरी अमरावती जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांनी यातून बोध घेऊन विराट नावाची व्हेरायटी लावावी अशी विनंती शेतकऱ्यांमार्फत तसेच कंपनी प्रतिनिधी म्हणून मी गजानन नागपुरे करत आहे.